मी Rajesh Koratkar, Ravi seed research private limited Alot या कंपनीकडून आपल्या ढाणकी गावामध्ये आलेला आहे. ढाणकी गावातील प्रग प्रगतिशील शेतकरी माधवरावजी कलाने हे आपल्यासोबत आहे. त्यांनी मागील खरीप हंगामामध्ये उन्नती सोयाबीनच्या तीन बॅगची पेरणी केली. त्यांना कशा प्रकारे उत्पादन आलं ते आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. नमस्कार काका, अं, किती बॅग लावल्या होत्या मागच्या वर्षी?
तीन बॅग, तीन.
उन्नती सोयाबीनच्या तीन बॅग लावल्या. उत्पादन कसं आलं?
बारा क्विंटल आलं एक एका बॅगला.
एका बॅगला बारा क्विंटल आलं. तर काही रोग गीग त्याच्यावर, येलो मोजॅकचा अटॅक, काही नुकसान, शेंगा वगैरे फुटल्या होत्या, लेट झालं तर?
नाही, रोग काही नाही, येलो मजाक अजिबात नाही. नाही नाही, फुटले नाही, फुटले नाही.
म्हणजे इतर वाणापेक्षा तुम्हाला
इतर वाणापेक्षा चांगलं, नंबर एक आहे.
नंबर आला, नंबर एक आला. किती अ, उत्पादन झालं इतर वाणापेक्षा जास्त?
नाही, दुसरे एक दोन वाटले तिथे आंबा वगैरे होता ना, तर आंबाला थोडं कमी आलं, सात सातच आला तिला.
हां हां अच्छा, सातचं झालं.
पण विक्रांतला बरं आलं, विक्रांत एक पण एक नंबरला उन्नती आली.
हां, उन्नती उन्नती आली. तर यावर्षी किती बॅग लावणार आहे तुम्ही?
यावर्षी दहा बॅग लावली.
म्हणजे दहा बॅगची पेरणी करणार आहे. मागच्या वर्षी तीन बॅग लावल्या, यावर्षी दहा बॅग लावणार आहे.
हो.
म्हणजे क्षेत्र वाढूनच तुम्ही यावर्षी पूर्ण उन्नती लावणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.